येत्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाणार आहे. महाराष्ट्रासह संपूर्ण देशामध्ये शिवजयंती अतिशय उत्साहात साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महान कार्याला या निमित्ताने शिवभक्तांकडून वंदन केलं जातं. अनेक ठिकाणी मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध उपक्रमांचं आयोजन या निमित्ताने केलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बऱ्याच जणांना हाच प्रश्न पडतो की त्यांनी किती वेळा विवाह केला आणि त्याची कारणं काय होती. या विषयावर जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि रयतेचं राज्य निर्माण केलं, परंतु त्यासाठी त्यांनी अनेक प्रकारे जनमानसं गोळा केली आणि स्वराज्याचा पाया रचला. याचाच एक भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विवाहाशी देखील संबंधित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 8 विवाह केले होते. शिवरायांचा पहिला विवाह ते 6 ते 8 वर्षांचे असताना झाला. त्यानंतर ते बेंगळुरूला वडील शहाजीराजे भोसलेंना भेटायला गेले, तेव्हा त्यांनी शिवरायांसमोर दुसऱ्या लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता. शहाजीराजांच्या आग्रहामुळे त्यांनी दुसरा विवाह केला. त्यावेळी शिवाजीराजे तब्बल 8 वर्षांचे होते. शिवाजी महाराजांची पहिली 2 लग्न त्यांच्या कुटुंबियांनी ठरवली होती आणि ते अगदी लहान असतानाच ही दोन्ही लग्न झाली. त्यानंतर जिजाऊ मासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या स्थापनेचा संकल्प घेतला. स्वराज्याचा विस्तार व्हावा यासाठी जिजाऊ मासाहेबांनी अनेक जहांगीरदारांना आणि अनेक संस्थानिकांना स्वराज्यामध्ये सामील होण्याची विनंती केली, परंतु शिवाजी महाराजांच्या घराण्याशी संबंध असेल तरच स्वराज्यामध्ये सामील होऊ असा आग्रह त्यावेळच्या काही घराण्यांनी धरला होता. त्यामुळेच कोणतेही आढेवेढे न घेता जिजाऊ मासाहेबांनी त्यांच्या अटी मान्य केल्या आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी शिवाजी महाराजांना शेवटचे 6 विवाह करायला राजी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा विस्तार करण्याच्या उद्देशाने हे विवाह केले होते. निंबाळकर, मोहिते, पालकर अशा प्रसिद्ध आणि बलवान मराठा योद्धे असलेल्या घराण्यांचा पाठिंबा मिळवणं हा या स्वराज्य विस्ताराच्या धोरणाचा एक भाग होता. या नात्यांमुळे अनेक भक्कम मराठा फौजदार स्वराज्याच्या उदात्त कार्यामध्ये सामील झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह 16 मे 1640 रोजी सईबाई निंबाळकर यांच्यासोबत पुण्यातल्या लाल महालमध्ये बालपणीच झाला होता. सईबाई या शिवराजांच्या प्रथम पत्नी होत्या. राजे संभाजी राजे यांचे पुत्र होते. सोयराबाई मोहिते छत्रपती शिवाजी महाराजांच्या या द्वितीय पत्नी होत्या, ज्यांच्यासोबत 1641 साली त्यांचा विवाह झाला, ज्यांच्यापासून त्यांना 2 मुलं झाली. एक मुलगी बालीबाई आणि मुलगा राजाराम. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तिसरं लग्न बाजी प्रभू प्रधान यांची कन्या आणि पालकर घराण्यातील पुतळाबाई पालकर यांच्याशी 1653 मध्ये केलं. महाराजांनी देह सोडल्यानंतर या देखील त्यांच्या समवेत रायगडावर सती गेल्या होत्या. शिवाजी महाराजांच्या चौथ्या पत्नीचं नाव महाराणी सगुणबाई शिर्के होतं. त्यांच्यापासून महाराजांना एक मुलगीही झाली. पाचव्या पत्नीचं नाव महाराणी पुतळाबाई पालकर होतं. सहाव्या पत्नी महाराणी काशीबाई जाधव, सातव्या पत्नी महाराणी लक्ष्मीबाई विचारे आणि आठव्या पत्नी महाराणी गुणवंतबाई इंगळे ह्या होत्या. शिवाजी महाराजांनी त्यांच्या पत्नींना राज्यातल्या विविध कामांमध्ये महत्वाची भूमिका बजावण्याची परवानगी दिली होती. त्यांच्या पत्नी सुशिक्षित आणि कुशल महिला होत्या.
शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये त्यांना विशेष योगदान दिलं गेलं. शिवाजी महाराजांनी 8 वेळा लग्न का केलं यामागे अनेक कारणं होती. यामध्ये राजकीय, धोरणात्मक, वैयक्तिक आणि सामाजिक कारणं सुद्धा समाविष्ट होती. सईबाईंचा जन्म महाराष्ट्रातल्या साताऱ्याजवळील फलटण येथील निंबाळकर कुटुंबामध्ये साधारण 1633 मध्ये झाला होता. पवार घराण्यापासून फलटणचे राज्यकर्ते असलेल्या रुबाई आणि माधोजीराव नाईक निंबाळकर यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्यांना बजाजीराव नाईक निंबाळकर नावाची एक बहीण सुद्धा होती. सईबाई या शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी आणि सर्वात प्रिय पत्नी होत्या. 16 मे 1640 रोजी पुण्यातल्या लाल महाल येथे शिवाजी महाराजांशी त्यांचा विवाह झाला. लग्नाच्या काळामध्ये त्या आणि शिवाजी महाराज दोघेही अगदी लहान होते, तरीही लग्न काही भव्य दिव्य नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई यांनी शहाजीराजे भोसले बँगलोरमध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीतच त्यांच्या देखरेखीखाली हा विवाह विधी पार पाडला होता. त्यामुळे लग्नानंतर जिजाबाई, सईबाई आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना शहाजीराजेंच्या आशीर्वाद घेण्यासाठी बँगलोरला जावं लागलं होतं. सईबाई या सर्वात सुंदर, प्रेमळ आणि सुस्वभावी होत्या. त्या शिवरायांशी अगदी प्रामाणिक आणि एकनिष्ठ होत्या. त्यांची निस्वार्थ वृत्ती आणि इतरांच्या कल्याणाची तळमळ यामुळे सगळ्याच जणांना त्या फार आवडायच्या. आवश्यक असेल तेव्हा शिवाजी महाराज वेगवेगळ्या गोष्टींसाठी सईबाईंचा सल्ला सुद्धा घ्यायचे. दीर्घ आजाराने ग्रस्त राहिल्यानंतर 1659 मध्ये सईबाईंचं निधन झालं. रायगड किल्ल्यावर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दुर्दैवाने शिवाजी महाराज प्रतापगडावर अफजल खानाच्या भेटीच्या तयारीमध्ये व्यस्त असल्यामुळे त्यांच्या मृत्यूच्या वेळी ते त्यांच्यासोबत नव्हते. सईबाईंच्या मृत्यूसमयी sambhaji maharaj अवघे 2च वर्षाचे होते. त्यानंतर त्यांचं पालनपोषण मा जिजाऊंनी केलं. सोयराबाई ह्या शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी. त्यांचा जन्म मोहिते कुटुंबामध्ये झाला आणि त्यांचा मोठा भाऊ मराठा सैन्याचा प्रमुख होता. 1659 मध्ये त्यांचा शिवाजी महाराजांशी विवाह झाला तेव्हा त्या अगदी तरुण होत्या. पुतळाबाई पालकर यांचा शिवाजी महाराजांशी 1653 मध्ये विवाह झाल्यानंतर त्या putalabai bhosale झाल्या. शिवाजी महाराजांच्या सर्व पत्नींमध्ये त्या सर्वात ज्येष्ठ होत्या. निपुत्रिक असल्याने त्यांनी शिवाजी महाराजांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सती जाण्याचा निर्णय घेतला. सकराबाई या गायकवाड घराण्यातील होत्या, ज्यांच्या जानेवारी 1656 मध्ये शिवाजी महाराजांची विवाह झाला आणि त्यांना एक मुलगी सुद्धा झाली. त्यांनाही शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सती जाण्याची इच्छा होती, परंतु मुलीमुळे त्यांना स्वतःला आवरावं लागलं. त्यांना औरंगजेबाने कुटुंबियांसोबतच कैद केलं आणि कैदेतच त्यांनी त्यांचा अखेरचा श्वास घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाचव्या पत्नीचं नाव सगुणाबाई शिर्के असं होतं. जाधव घराण्यातल्या काशीबाई जाधव या शिवाजी महाराजांच्या सहाव्या पत्नी होत्या. त्यांचा विवाह सोहळा 7 एप्रिल 1657 रोजी झाला. काशीबाई या मा जिजाऊंच्या जाधव कुटुंबातील होत्या आणि त्या शंभूसिंह बादल यांच्या बहीण होत्या. विचारे घराण्यातील लक्ष्मीबाई विचारे या शिवाजी महाराजांच्या सातव्या पत्नी होत्या. गुणवंताबाई इंगळे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठव्या पत्नी होत्या. 15 एप्रिल रोजी भोसल्यांची सोयरीक होऊन गुणवंताबाई शिवरायांच्या पत्नी झाल्या असा उल्लेख जेधे शकावलीमध्ये केलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.